नमस्कार मंडळी, मी शोभा पिंपरकर. आपण आलेलो आहोत आज अं, पुनवाडीच ना, सोबलेवाडीमध्ये.
सोबलेवाडी.
आपण या ताईंना अमृत ज्यूस दिले होते त्यांच्या मिस्टरांसाठी. तर अं, ते दोघंही सांगतील की अमृत ज्यूस आपण त्यांना कशासाठी दिले होते आणि त्यांना काय फरक पडला, किती दिवसामध्ये. सांगा ताई, आधी तुमचं नाव सांगा.
सुजाता गणेश चव्हाण, सोबलेवाडी.
गाव? अं, तुम्ही अमृत ज्यूस कशासाठी घेतलं होतं मिस्टरांना?
ते कॅन्सर झाला होता त्यांना दीड वर्षापूर्वी.
कॅन्सर आणि सर्जरी केलेली.
हो, कॅन्सर झाला होता. सर्जरी केलेली, जबडा असं काढलेला आहे त्यांचा.
हां, त्यांचा खालच्या साईडचा जबडा काढलेला आहे पूर्ण.
हां, ते त्यांना काही खाता येत नव्हतं, तिखट वगैरे काहीच जमत नव्हतं, काहीच नाही, सा काहीच नाही, फक्त मिठाचं खायचं.
हं. बिलकुल नाही. हं. आणि औषध दिल्याच्या नंतर, चालू केल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
आम्हाला आठ दिवसातच फरक जाणवला.
म्हणजे काय जाणवलं नेमकं?
तिखट थोडं नॉर्मल ते तिखट खायला लागले.
हं.
नंतर थोडं हळूहळू चांगलाच फरक पडला. त्यांची लाळ तयार होत नव्हती, लाळ तयार ला व्हायला लागली.
लाळ पण तयार होत नव्हती, लाळ तयार व्हायला लागली.
हम्म.
झोप येत होती का?
झोप येत नव्हती, झोप पण यायला लागली, पोटभर जेवण जायला लागलं त्यांना.
आधी फक्त लसणाचं किंवा मिठाचं,
हा, फक्त लसणाचं, लसूण पण जास्त जमत नव्हतं.
आता किती मिरच्या टाकताय?
आता तीन ते चार मिरच्या टाकते.
तेवढं जमतंय आणि झोप चांग चांगली लागते.
हो, जमतं. झोप पण व्यवस्थित येते.
चालते. दादा तुम्ही पण सांगा थोडंसं.
एवढा फरक
मला एक दीड वर्षापूर्वी कॅन्सर आजार झाला होता, परंतु मला ना म्हणजे असं तिखट वगैरे काही खाता येत नव्हतं, कारण मी रेडिएशन घेतलं होतं ना त्यामुळे. परंतु मी अमृत घेतलं आणि तेव्हापासून मला ना म्हणजे एक आठ ते पंधरा दिवसामध्ये एवढा इफेक्ट झाला तर मला ना तिखट खायला यायला लागलं. मला पण आहे ना म्हणजे आपण काय खातो आणि काय नाही मला याची चवच कळत नव्हती. परंतु हे जेव्हा हे घ्यायला लागलो तेव्हा मला त्याची चव कळायला लागली. आपण काहीतरी खातो आहे, काहीतरी आपल्या पोटामध्ये जातं आहे असं मला वाटू लागलं. आणि नंतर ना मग आता मला शंभर टक्के याचा फरक पडला आहे.
फरक झाला आहे.
फरक पडला.
हो.
म्हणजे कॅन्सर आजारावरती एवढा जबरदस्त रिझल्ट आलाय की त्यांना जेवणाची चव पण कळत नव्हती, जेवण पण जात नव्हतं आणि तिखट तर बिलकुलच नाहीये. त्यांचा जबडा काढलेला आहे एक साईडचा, आता
आणि मी ना मी कालच औरंगाबाद या ठिकाणी स्कॅन करण्यासाठी गेलो होतो. तर आम्ही स्कॅन केलं, आम्हाला त्या ठिकाणी पंधरा रुपये खर्च आला स्कॅनसाठी. परंतु त्या स्कॅनमध्ये ना आम्हाला कुठल्याही पद्धतीचं, आता आमचं दीड वर्ष होऊन गेले ऑपरेशन झाले, पण आम्हाला कुठल्या पण दाखवलं का तुम्हाला काही पर्सेंटमध्ये बा काही आजार आहे असं कुठल्याही दाखवलं नाही. म्हणजे आमचा रिपोर्ट एकदम
पूर्ण क्लिअर झालेलं दाखवलंय आता.
पूर्णपणे क्लिअर.
शंभर टक्के ओके आला.
तुम्ही चेक केले का?
हो,
Yes yes yes.
Check केलं.
मग तुम्ही लोकांना काय सांगणार?
हां, मला याच्यामध्ये एकच सांगायचं लोकांना का आम्हाला शंभर टक्के फायदा झालेला आहे.
अमृत ज्यूस घ्यायचं की नाही?
आपल्या कोणाला कुठलाही आजार असू द्या, शंभर टक्के आपण याचा वापर करा, शंभर टक्के फायदा, निश्चित फायदा होईल.
ओके, धन्यवाद.